तर आताच्या घडीची सगळ्यात मोठी आणि धक्कादायक बातमी येते पनवेलमधून. आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकतात, आठ अग्निशस्त्र पंधरा जिवंत काडतुसांसह दोन आरोपितांस परिमंडळ सहा पथकाकडून अटक करण्यात आली. पाहूया एक स्पेशल रिपोर्ट. पंधरा जिवंत काडतुसांसह दोन आरोपितांस परिमंडळ सहा पथकाकडून अटक करण्यात आली.
जानेवारी रोजी एक माहिती मिळाली शस्त्रांबाबत. या माहितीच्या अनुषंगाने आम्ही झोन सिक्स अंतर्गत ट्रॉम्बे आणि टिळकनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि माझे दोघंही रीडर असे पाच अधिकाऱ्यांची एक टीम केली, ज्याच्यामध्ये P S I Nanekar, P S I Gollar, P S I Deshmukh, A P I Katkar आणि पी एस आय बाबर हे पाचही अधिकाऱ्यांनी त्या इन्फॉर्मेशनवर वर्कआउट करायला सुरुवात केली. या वर्कआउट दरम्यान आम्हाला एक संशयित इसम नामे संजय चेतन संजय माळी हा सव्वीस वर्षाचा इसम मिळाला. त्याच्या ताब्यातनं आम्हाला त्यावेळेला चार अग्निशस्त्र आणि आठ जिवंत काडतुसे मिळाले. त्या आरोपिताच्या विरोधात, संशयिताच्या विरोधात आम्ही ट्रॉम्बे पोलीस स्टेशनला तीन पाच पंचवीस आर्म्स ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याअंतर्गत आम्ही त्याला रिमांड कामी माननीय न्यायालयासमोर हजर केलं आणि त्यात सतरा तारखेपर्यंत आम्हाला त्याचा पोलीस कस्टडी रिमांड मिळाला. रिमांड दरम्यान आम्ही त्याचं इंट्रॉगेशन सुरू केलं, टेक्निकल अनालिसिस सुरू केलं. या इंट्रॉगेशन आणि अनालिसिसमध्ये आम्हाला आणखी वेपनची माहिती मिळाली. त्यावरून आम्ही सदर आरोपिताला सोबत घेऊन कल्याण परिसरातनं आणखी तीन वेपन आणि त्या तीन वेपनसोबतच पाच जिवंत काडतुसे देखील जप्त केली. सदरच्या आरोपिताच्या इंट्रॉगेशनमधनं आम्हाला एका व्यक्तीचं नाव मिळालं जो बोरिवली परिसरातील राहणारा होता, ज्याचं नाव सिनू नरसय्या पडगेला. हा अठ्ठेचाळीस वर्षाचा इस्माबाबत माहिती मिळाल्यावरनं आम्ही त्याला देखील चौकशी कामी ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्याचा रोल निष्पन्न झाल्याने आम्ही त्याला अटक केलं आणि त्याच्याकडनं एक वेपन आणि दोन जिवंत काडतुसे आम्ही जप्त केली. यात आत्तापर्यंत आठ अग्निशस्त्रे आणि पंधरा जिवंत काडतुसे जप्त करण्यात आलेली आहे. दोन आरोपितांना आम्ही अरेस्ट केलेलं आहे. त्यांची पी सी आर सतरा तारखेपर्यंत आहे आणि हा जो तपास आहे हा तपास डायनामिक स्टेजमध्ये असून सध्या आम्ही तपास करीत आहोत आणि याबाबत पी सी आर नंतर याबाबत आणखी आम्ही तपास करीत आहोत. जय हिंद.
सदर माहितीची शहानिशा करून पोलीस उपायुक्त परिमंडळ सहा यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस पथक तयार करण्यात आले. सदर पथकाने मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने सापळा रचून शस्त्रांसह आलेल्या चेतन संजय माळी, वय वर्ष सव्वीस यास चार अग्निशस्त्र व आठ जिवंत काडतुसांसह ताब्यात घेतले. त्यांच्या विरोधात ट्रॉम्बे पोलीस ठाण्यास कलम तीन पाच पंचवीस शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपी चेतन माळी यांच्याकडून पोलीस कोठडी दरम्यान तपासाअंतर्गत तीन अग्निशस्त्र व पाच जिवंत काडतुसे कल्याण परिसरातून हस्तगत करण्यात आली. तसेच तो सेनू नरसय्या पडगेला, वय अठ्ठेचाळीस वर्ष यांच्या सतत संपर्कात असल्याने त्यास अटक करून पोलीस कोठडी दरम्यान तपासाअंतर्गत त्यांच्याकडून एक अग्निशस्त्र व दोन जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त व श्री विवेक फणसळकर, माननीय विशेष पोलीस आयुक्त श्री देवेन भारती, माननीय सह पोलीस आयुक्त कायदा व सुव्यवस्था श्री सत्यनारायण चौधरी, माननीय अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग श्री विनायक देशमुख, माननीय पोलीस उपायुक्त श्री हेमराज सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस आयुक्त ट्रॉम्बे विभाग श्री सुहास हेमाडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अनंत शिंदे, प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक, ट्रॉम्बे पोलीस ठाणे, मुंबई यांच्या नेतृत्वाखाली पोउनी शरद नाणेकर, पोउनी विजय सिंग देशमुख, पोउनी अजय गोल्हार, सैफो धुमाळ, पोह लेंबे, पोह आवाड, पोह राणे, पोह पाटील, पोह पिंजारी, पोशी देशमुख, पोशी सुरवसे, पोनाचा शिंदे यांनी केलेली आहे. Bureau report, Kokan Sandhya, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.